नमस्कार, डिजिटल स्कूल सॉफ्टवेअरमध्ये आपलं स्वागत आहे. डिजिटल स्कूल सॉफ्टवेअर सुरू करण्याकरिता डेस्कटॉपवरती दिलेल्या डिजिटल स्कूल या लोगोवरती डबल क्लिक करा. हा सॉफ्टवेअर स्टार्ट होईल. यामध्ये आपल्या शाळेच्या UDISE कोडद्वारे आपण सॉफ्टवेअर रजिस्ट्रेशन करून देतो. जो पासवर्ड दिला जाईल त्या पासवर्डद्वारे आपण आपलं सॉफ्टवेअर लॉग इन करू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट, यामध्ये विद्यार्थी फक्त एका ठिकाणी भरायचा आहे आणि रेकॉर्ड भरपूर ठिकाणी घ्यायचा आहे. तर विद्यार्थी भरत असताना तुम्हाला मास्टरमध्ये विद्यार्थी माहितीमध्ये रजिस्टर नंबर 1 नावाचा ऑप्शन दिला जाईल. या रजिस्टरमध्ये आपण आपला विद्यार्थी भरू शकतो. विद्यार्थी भरताना टायपिंगचं कामकाज कमी लागावं यासाठी मॅक्झिमम सिलेक्शनचे ऑप्शन दिलेले आहेत. जसं की तुम्ही नवीनवरती क्लिक केल्यानंतर आपोआप तुम्हाला रजिस्टर नंबर आलेला दिसेल. यामध्ये तुम्हाला कोणत्या बुकमधून रेकॉर्ड घेतलं ते सिलेक्ट करता येईल. याप्रमाणे रेकॉर्ड भरता पण येईल. यामध्ये रेकॉर्ड भरत असताना जात धर्म तुम्ही सिलेक्ट करू शकता. विद्यार्थ्याची जन्मतारीख सिलेक्ट केली तर आपोआप अक्षरामध्ये येण्याची सोय केलेली आहे. याद्वारे तुम्हाला विद्यार्थी व्यवस्थितरित्या भरता येतील. विद्यार्थी भरल्यानंतर तुम्ही साठवावरती क्लिक करा, विद्यार्थी आपोआप सेव्ह झालेला दिसेल. एक वेळ तुम्ही विद्यार्थी रजिस्टरमध्ये भरला तर त्यानुसार शाळेची जात वर्गवारी आपोआप कॅल्क्युलेट करून दिली जाईल. म्हणजे कोणत्या कास्टचे किती विद्यार्थी आपल्याकडे शिकतायत ह्याचा रेकॉर्ड तुम्हाला दिसेल. तुम्हाला याची जर प्रिंट हवी असेल तर रिपोर्टवरती क्लिक करा. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या जात वर्गवारीचा रिपोर्टचा प्रिंट दिसेल. रिपोर्ट प्रिंट करत असताना आपल्या स्कूलचा लोगो, स्कूलचं नाव, संस्थेचं नाव या सगळ्या डिटेल्स तुम्हाला या रिपोर्टमध्ये दिसतील. या रिपोर्टची प्रिंट काढण्यासाठी प्रिंटर उपलब्ध नसेल तर आपण हा रिपोर्ट एक्सपोर्ट देखील करू शकतो. प्रिंटही करू शकतो, एक्सपोर्टही करू शकतो. एक्सपोर्ट करत असताना तुम्हाला तो रिपोर्ट PDFमध्ये, एक्सेलमध्ये किंवा वर्डमध्ये या कोणत्याही फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट करता येतो. याद्वारे तुम्ही रिपोर्ट एक्सपोर्ट करू शकता. तर हा झाला जात वर्गवारीचा रिपोर्ट. यामध्ये तुम्हाला असं जसं की एखाद्या वेळेस आधार कार्ड नंबरची लिस्ट हवी आहे, एखाद्या वेळेस जन्मतारखेची लिस्ट हवी आहे, तर या प्रकारे तुम्ही विद्यार्थी रिपोर्ट प्रिंट करू शकता. समजा मला एखाद्या वर्गाची आधार कार्ड नंबरची यादी हवी तर मी सिलेक्ट करेन आधार कार्ड, कोणत्या वर्गाचे हवे वर्ग सिलेक्ट करेन, कोणत्या तुकडीचे हवे तुकडी सिलेक्ट करेन आणि सिलेक्ट करेन शोधा. तर यामध्ये तुम्हाला सर्व विद्यार्थ्याचे आधार कार्ड नंबरची लिस्ट आपोआप डिस्प्ले झालेली दिसेल. समजा मला जात ऑप्शन हवा आहे, जात सिलेक्ट करा, शोधावरती क्लिक करा तर जात ऑप्शन ऑटोमॅटिक आला. समजा मला याच्यामध्ये आईचं नाव हवं आहे, सिलेक्ट करा, शोधावरती क्लिक करा, आईचं नाव आलं. तर कोणताही ऑप्शन कधीही आपण यामधून घेऊ शकतो. याद्वारे तुम्हाला विद्यार्थी रिपोर्ट तयार करता येतील. यामध्येच विद्यार्थ्याच्या अल्पसंख्याक विद्यार्थ्याची यादी आपल्याला प्रिंट करता येईल. तसंच जी माहिती रजिस्टरमध्ये नाही पण गरजेच्या गोष्टी आहेत अशी माहिती वैयक्तिक माहिती म्हणून भरता येईल. जसे की त्या विद्यार्थ्याचा वर्ग सिलेक्ट करायचा आहे, तुकडी सिलेक्ट करायची आहे, हजेरी नंबर टाईप केली तर ऑटोमॅटिक विद्यार्थ्याचं नाव आलेलं दिसेल. यामध्ये तुम्ही विद्यार्थ्याचा फोटो, त्याचा रक्तगट, त्याची वजन उंची किंवा त्याचं जात प्रवर्ग ह्या सगळ्या गोष्टी भरू शकता.
वैयक्तिक माहितीचा उपयोग आपणास विद्यार्थ्याच्या प्रगतीपत्रकामध्ये व बोनाफाईड सर्टिफिकेट प्रिंट करत असताना फोटो याचा वापर करण्यात येईल. यामध्ये आपल्याला ऑफिशियल कामकाजमध्ये शाळेची माहिती भरता येईल. या शाळेच्या माहितीमध्ये शाळेचा लोगो असेल आपण भरू शकतो किंवा आपल्या शाळेचा मान्यता क्रमांक, माध्यम, संलग्नता क्रमांक, बोर्ड, अनुक्रमांक या सर्व गोष्टी इथं भरता येतील. याप्रमाणेच ऑफिशियल कामकाजमध्ये शाळेचे किर्दवहीचं कामकाज आपल्याला करता येईल. किर्दवहीचं कामकाज करत असताना सर्व प्रकारच्या किर्दवही तुम्हाला करता येतील. शाळा किर्द असेल, टर्म फी किर्द असेल, सर्व शिक्षा अभियान असेल, इमारत बांधकाम असेल, पोषण आहार असेल, तर या सर्व प्रकारच्या किर्दवही तुम्हाला करता येतील. सोप्या आणि सुटसुटीत प्रकारे बनवल्या जाणाऱ्या किर्दवही तुम्ही इथं वापरू शकता. किर्दवहीवरती क्लिक करा तर यामध्ये तुम्हाला खात्यानुसार व्यवहार करता येतील. फक्त खाते नंबर टाईप करा तर तो खाते नंबर ऑटोमॅटिक आलेला दिसेल. कोणत्या स्वरूपात तुम्ही खर्च करता, चेक, रोख किंवा डीडी, स्वरूप सिलेक्ट करा, अमाऊंट टाईप करा. तुम्हाला जमा अमाऊंट दाखवायची असेल तर जमा, नावे हवे असेल तर नावे सिलेक्ट करा आणि सेव्हवरती क्लिक करा. या प्रकारे तुम्हाला रिपोर्टिंगमध्ये शाळेचे किर्द, खतावणी आणि तेरीसपत्रक या सर्वांचं रिपोर्टिंग तुम्हाला करता येईल. तर हे झालं किर्द खतावणीचं वर्किंग. यासोबत आपण सहकार्यांची माहिती, शाळा व्यवस्थापन समिती, शालेय मंत्रिमंडळ यांचं देखील कामकाज यामध्ये करू शकतो. वर्ग नियोजनमध्ये इयत्ता पहिली ते दहावीचे वर्ग तुम्हाला दिलेले आहेत. एखादा वर्ग मला वाढवायचा असेल, जसं की ज्युनियर कॉलेजमध्ये 11वी 12वी क्लास असेल किंवा junior KG senior KG class वाढवायचा असेल तर हे वर्ग आपण इथं वाढवू शकतो. वर्ग सिलेक्ट केला तर त्या वर्गामधील विद्यार्थी यादी तुम्हाला ते दिसेल पूर्णतः. यामध्ये विद्यार्थी रिपोर्टमध्ये समजा मला विद्यार्थ्याची यादी प्रिंटमध्ये हवे तर मी विद्यार्थी यादी प्रिंट करू शकतो. कॅटलॉग प्रिंट करायचा आहे, कॅटलॉग सिलेक्ट करून तयार करावं क्लिक करा तर त्या वर्गाचा कॅटलॉग तुमचा प्रिंट होईल. आयडेंटिटी कार्ड हवे असतील, ओळखपत्र सिलेक्ट करून तयार करावं क्लिक करा तर आपोआप आयडेंटिटी कार्ड तयार होतील. म्हणजेच इथं तुम्हाला विद्यार्थी एकाच ठिकाणी भरलेला आहे आणि 100 ठिकाणी सगळे रिपोर्ट आपोआप मिळत आहेत. तुम्हाला आयडेंटिटी कार्ड क्रिएट करताना कोणतेही डिझाईन करायची नाही किंवा फोटो पेस्टिंग करायचं नाही किंवा टायपिंग करायचं नाही. रजिस्टरमध्ये विद्यार्थी भरलेला आहे, वैयक्तिक माहितीमध्ये फोटो भरलेले आहे, यानुसार तुमचा आयडेंटिटी कार्ड आपोआप तयार होत आहे. या प्रकारे वर्गाचं कामकाज आपण करू शकतो. वर्गाच्या कामकाजानंतर तुम्हाला हजेरीचा ऑप्शन सुद्धा दिलेला आहे. हजेरी आपल्याला दिवसाप्रमाणे भरता येईल. दिवसाप्रमाणे सिलेक्ट करून हजेरीवरती क्लिक करा. तुम्हाला यामध्ये फक्त गैरहजर विद्यार्थ्यांची नोंदणी करायची आहे. म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी हजर असतात, मिनिमम विद्यार्थी गैरहजर असल्यामुळे तुम्ही जो विद्यार्थी गैरहजर आहे त्याचा रोल नंबर टाईप करा, गैरहजर सिलेक्ट करा आणि साठवावरती क्लिक करा. ज्यावेळी तुम्ही साठवावरती क्लिक कराल तर तुमचा गैरहजरचा रिपोर्ट तर राहीलच, त्यासोबत पालकांना ऑटोमॅटिक मेसेज जाईल की तुमचा विद्यार्थी गैरहजर आहे. या प्रकारे तुम्ही गैरहजर विद्यार्थ्याची SMSद्वारे पालकांना माहिती देऊ शकता. या प्रकारे तुम्ही हजेरी भरू शकता. परीक्षेच्या कामकाजमध्ये सर्वात महत्त्वाचा शिक्षकांचा फायदा असा आहे की एका ठिकाणी मार्क भरले तर सर्व ठिकाणी ते ऑटोमॅटिक ट्रान्सफर होतील आणि सगळे रिपोर्ट आपोआप मिळतील. तर यामध्ये तुम्ही मार्क भरत असताना माहिती भरावरती क्लिक करा, कोणत्या शैक्षणिक वर्षाची माहिती भरायची सिलेक्ट करा, कोणत्या परीक्षा सत्राची माहिती भरायची सिलेक्ट करा, वर्ग सिलेक्ट करा, तुकडी सिलेक्ट करा आणि कोणता विषय हवा आहे तो विषय सिलेक्ट करा. तर या विषयानुसार आपल्याला मार्क्स भरता येतील. गुण भरावरती क्लिक करा. याच्यामध्ये फक्त हजेरी नंबर टाईप करायचा आहे, विद्यार्थ्याचं नाव ऑटोमॅटिक येईल, त्याप्रमाणे विद्यार्थ्याचे सर्व प्रकारचे मार्क्स आपण इथं भरू शकतो टोटली. तर हे मार्क्स भरत असताना तुम्ही आकारिक मार्क, संकलित मार्क भरू शकता. ज्या नोंदी आपल्याला भरायच्या असतात त्या नोंदी आपण इथं सिलेक्ट करू शकतो. आवडछंदाच्या नोंदी सिलेक्ट करू शकतो किंवा आवश्यक सुधारणाच्या नोंदी देखील इथं सिलेक्ट करू शकतो. नोंदवावरती क्लिक केल्या तर मार्क्सांची नोंदणी होईल. प्रगतीपत्रक तुम्हाला हवं आहे, प्रगतीपत्रक सिलेक्ट करा. कोणत्या शैक्षणिक सत्राचं प्रगतीपत्रक हवे सिलेक्ट करा, कोणत्या वर्गाचं प्रगतीपत्रक हवे सिलेक्ट करा. तुकडीनिहाय प्रगतीपत्रक काढू शकतो. आपणा सर्व विद्यार्थी हवे तर सर्व विद्यार्थी किंवा एका विद्यार्थ्याचं प्रगतीपत्रक हवे तर त्याचा हजेरी नंबर टाईप करा. मुखपृष्ठ सिलेक्ट करून शोधावरती क्लिक केला तर त्या विद्यार्थ्याची प्रगतीपत्रक ॲटोमॅटिक तयार झालेली दिसेल. यामध्ये ना डिझाईन करायचे आहे ना टायपिंग करायचं आहे किंवा काहीच नाही करायचं, तर ॲटोमॅटिक तुमचं प्रगतीपत्रक इथे तयार झालेलं दिसेल. याच्या बॅकसाईडचं पृष्ठ तुम्ही सत्र परीक्षा सिलेक्ट करून शोधावरती क्लिक करू शकता किंवा यामध्ये तुम्हाला एकत्रित निकाल हवा आहे, परीक्षामध्ये एकत्रित निकाल पाहायचा आहे, एकत्रित निकाल सिलेक्ट करा, शैक्षणिक वर्ष सिलेक्ट करा, परीक्षा सत्र सिलेक्ट करा, वर्ग सिलेक्ट करा आणि तुकडी सिलेक्ट करा. तुम्हाला तुकडी निहाय एकत्रित निकाल आपोआप आलेला दिसेल. तर यानुसार तुम्हाला सर्व प्रकारचे रिपोर्ट दिसतील. एकत्रित निकाल सारखंच विषयनिहाय, जातनिहाय, श्रेणीनिहाय हे सगळं दिसतील. फॉर एक्झाम्पल मला विषयनिहाय निकाल बघायचा आहे तर तुम्ही शैक्षणिक वर्ष सिलेक्ट करा, सत्र सिलेक्ट करा, वर्ग सिलेक्ट करा, तुकडी सिलेक्ट करा आणि याप्रमाणे विषय सिलेक्ट करा. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला विषयनिहाय निकाल विद्यार्थीनुसार इथं दाखवण्यात येईल. तर या प्रकारे तुम्ही रिपोर्ट क्रिएट करू शकता. पोषण आहाराच्या कामकाजमध्ये आपल्याला पोषण आहाराचं मागणीपत्रक तयार करता येईल. आहाराचं प्रमाण चेंज झालं तर प्रमाण बदलता येईल. आहार मेनूमध्ये आठवड्या नियोजन करता येईल. आठवड्या नियोजनमध्ये वर्गनुसार आपण नियोजन करू शकतो. समजा पहिली ते पाचवीचा मेनू सेट करायचा आहे, समजा सोमवारचा मेनू सेट करायचा आहे, तर यामध्ये सध्याचा मेनू वरण भात आहे. समजा या मेनूच्या ऐवजी मला इथं उसळ भात किंवा डाळ भात हा मेनू सेट करायचा आहे, तर मी तो मेनू सिलेक्ट करेन. यामध्ये वापरले जाणारे पदार्थ सिलेक्ट करेन. जो पदार्थ वापरला जाणार आहे तो फक्त एकदा ड्रग करायचा आहे, तुमचा मेनू तयार होईल. तर या प्रकारे तुम्ही मेनू सेट करू शकता. मोहरी असेल, हळद असेल, मिरची असेल, तर या प्रकारचे पदार्थ फक्त तुम्ही सिलेक्ट करून घ्या.
बदल करावरती क्लिक केला तर मेनूचा बदल झाला. या मेनूचा खर्च तुम्हाला नोंदवायचा असेल तर दैनंदिन नोंदवहीमध्ये ज्या तारखेची नोंदणी करायची ती तारीख फक्त सिलेक्ट करून घ्या. वर्ग सिलेक्ट करा, एकूण पटसंख्या येईल. तुम्ही ज्या तारखेची नोंदणी करायची तर त्या तारखेचा वार ऑटोमॅटिकली रविवार असेल तर तुम्हाला मेनू सेट करताना येणार. लाभार्थी संख्या तुम्ही कमी जास्त करू शकता. रिफ्रेशवर क्लिक केली तर ऑटोमॅटिक तुम्हाला तो खर्च कॅल्क्युलेट करून दिला जाईल. नोंदवावरती क्लिक केल्यानंतर नोंद होईल, प्लस तुम्हाला त्या महिन्याची एकूण खर्चाची नोंदणीसुद्धा इथं बघता येणार. या प्रकारे तुम्ही नोंदणी करू शकता. पोषण आहारमध्ये साठा नोंदवही तुम्हाला बघायचे आहे, साठा नोंदवही तर क्लिक करा. तर यामध्ये कोणत्या शैक्षणिक वर्षात साठा बघायचा आहे तो वर्ष सिलेक्ट करा. कोणत्या महिन्याचा साठा हवा आहे महिना सिलेक्ट करा, वर्ग सिलेक्ट करा. रिफ्रेशवर क्लिक केल्यानंतर त्या महिन्यामधील मागील शिल्लक, प्राप्त, एकूण, वापरलं किती आणि शिल्लक किती याचं कॅल्क्युलेशन तुम्हाला आपोआप भेटेल. यासोबतच मासिक पत्रकामध्ये मधील सर्व कामकाज, युटिलिटीमध्ये येणाऱ्या सर्व गोष्टी, फॉर एक्झाम्पल तुम्हाला आजचे वाढदिवस, पूर्ण शाळेमध्ये आज कोणाकोणाचे वाढदिवस आहेत याची लिस्ट तुम्हाला सॉफ्टवेअर आपोआप शोधून देईल. समजा यामध्ये मला वाढदिवसाचे मेसेज पाठवायचे असतील तर SMS अलर्टमध्ये वाढदिवस नावाचा ऑप्शन आहे, सिलेक्ट करा. यापैकी कोणताही एक मेसेज सिलेक्ट करा व सेंडवरती क्लिक करा, तर त्या विद्यार्थ्याच्या पालकांना आपोआप मेसेज गेलेले दिसेल. युटिलिटीमध्ये SMS alert नावाच्या सिस्टीममध्ये तुम्हाला परीक्षेचे मार्क्स पाठवता येतील, नोटीस पाठवता येईल, वाढदिवसाचे मेसेज पाठवता येतील किंवा एखादा मोबाईल नंबर टाईप करून त्या व्यक्तीला मेसेज टाईप करता येईल किंवा पाठवता येईल. तर या प्रकारे SMS तुम्ही सेंड करू शकता. महत्त्वाच्या व्यक्तींचे कॉन्टॅक्ट नंबर सेव्ह करणे, रिमाइंडर सेट करणे हे कामकाज देखील आपल्या याच्यामध्ये करता येईल. टाचनवहीमध्ये सर्व वर्गाचे वार्षिक मासिक नियोजन तुम्हाला सेट करता येतं. वार्षिक नियोजन सिलेक्ट करा. फॉर एक्झाम्पल एखादा वर्ग जर मी सिलेक्ट केला किंवा त्यातला विषय सिलेक्ट केला तर त्या वर्गातील सर्व वर्षाचे वार्षिक नियोजन तुम्हाला इथं दिसेल. मासिक नियोजन हवं आहे, सेम मासिक नियोजन देखील काढू शकतो. दैनिक टाचन प्रिंट करायचे असेल तर दैनिक टाचन प्रिंट करत असताना तुम्हाला ज्या तारखेची टाचन हवी आहे ती तारीख सिलेक्ट करा. त्या तारखेचे सुविचार किंवा दिनविशेष आपोआप आलेले दिसतील. त्यातील कोणता दिनविशेष हवा तो सिलेक्ट करा, सुविचार सिलेक्ट करा. अध्ययन मुद्दे तुम्ही वर्षभराचे ड्रग करू शकता किंवा इथं टाईप करू शकता. तर हे टाईप केलेले मुद्दे आहेत, तुम्ही मॅन्युअली डेटा एंट्री करून हे मुद्दे एक वेळ भरून ठेवू शकता. वर्षभराचं नियोजन तुमचं होऊन जाईल. तर या प्रकारे तुम्हाला टाचवहीचे मुद्दे सिलेक्ट करता येतील. प्रिंट करावरती क्लिक केलात तर दैनिक टाचन तुम्हाला इथं प्रिंट करता येईल. तर या प्रकारे दैनिक टाचन प्रिंट तुम्हाला करता येणार आहे. ही झाली टाचन वहीचा नमुना. यामध्ये तुम्हाला रिपोर्ट नावाचा जो ऑप्शन आहे यामध्ये सर्व प्रकारचे कामकाज तुम्हाला इथं दिसतील. शाळेचे आवक जावक रिपोर्ट असतील, बोनाफाईड सर्टिफिकेट. आता बोनाफाईड सर्टिफिकेट जर प्रिंट करायचं असेल तर आपणास रेग्युलर बोनाफाईड करताना रजिस्टर नंबर माहीत असणं गरजेचं आहे. जर रजिस्टर नंबर माहीत नसेल तर आपण तो रजिस्टरमध्ये शोधत बसतो. समजा एखाद्या विद्यार्थ्याचा रजिस्टर नंबर माहीत नसेल तर आपण एक्सपर्टमध्ये येऊन त्या विद्यार्थ्याचं आडनाव सिलेक्ट करूयात.
समजा त्या विद्यार्थ्याचं आडनाव असेल जाधव, तर जाधव नावाचे सर्व विद्यार्थी तुम्हाला इथे दिसतील. जो विद्यार्थी हवा सिलेक्ट करा, वापरावरती क्लिक करा, त्या विद्यार्थ्याचे शैक्षणिक वर्ष सिलेक्ट करा, वर्ग सिलेक्ट करा, तयार करावरती क्लिक केलात तर बोनाफाईड सर्टिफिकेट ऑटोमॅटिक तयार होईल. तर या प्रकारचं बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्हाला सॉफ्टवेअरमधून प्रिंट करता येईल. यासोबतच शाळा सोडल्याचा दाखला देखील प्रिंट करता येईल. जो पासवर्ड दिलेला आहे तो पासवर्ड टाईप करा. रजिस्टर नंबर माहीत नसेल तर परत तुम्ही त्या विद्यार्थ्याला सिलेक्ट करू शकता. समजा त्या विद्यार्थ्याचं नाव असेल सागर, तर सागर नावाचे सर्व विद्यार्थी सॉफ्टवेअर तुम्हाला शोधून देईल. जो विद्यार्थी हवा सिलेक्ट करा, वापरावरती क्लिक करा, विद्यार्थी शाळा सोडल्याचे कारण असेल, शेरा असेल, सिलेक्ट करून घ्या. कोणत्या वर्गात शिकत होता सिलेक्ट करा, दाखल्यावरती क्लिक करा, तर तुम्हाला तुमच्या शाळा सोडल्याचा दाखला ऑटोमॅटिक रिपोर्टमध्ये दिसेल. यामध्ये सर्वात महत्त्वाची सिक्युरिटी, एक वेळ तुम्ही विद्यार्थ्याचा दाखला प्रिंट केलात तर तो जावक रजिस्ट्रीमध्ये आपोआप नोंदवला जाईल. सोबत नेक्स्ट टाइम हाच दाखला प्रिंट करायचा असल्यास डुप्लिकेट म्हणून आपोआप येईल. सोबत हा विद्यार्थी कॅटलॉगमधून आपोआप निघून गेलेला दिसेल. तर या प्रकारे तुम्ही विद्यार्थ्याचे दाखले प्रिंट करू शकता. दाखला मागणी अर्ज असेल किंवा शाळेसाठी लागणारे जितके लेटर्स असतील हे सर्व लेटर तुम्हाला इथे दिसतील. यामध्ये कार्यमुक्त पत्र, उपयोगिता प्रमाणपत्र, रिसीट मागणी अर्ज, उत्तरपत्रिका जमा करणे किंवा रजा अर्ज असेल किंवा शिष्यवृत्ती मंजूर प्रस्ताव, हे सर्व रिपोर्ट तुम्हाला यामध्ये करता येतील. सर्वात महत्त्वाची शंका म्हणजे याच्यामध्ये दिलेलं सिक्युरिटी ऑप्शन, म्हणजे तुमचं ज्या भरलेला डेटा आहे तो आपोआप बॅकअप निघालेला दिसेल. म्हणजे तुमचा डेटा लॉस नाही होणार आहे, तुमचा डेटा खराब नाही होणार आहे किंवा तुमचा कम्प्युटर खराब जरी झाला तरी आहे असा बॅकअप तुम्ही दुसऱ्या मशीनला इन्स्टॉल करू शकता. हा सॉफ्टवेअर तुम्ही मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये वापरू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा सॉफ्टवेअर आपणास लाईफ टाईम व्हॅलिडिटी सहित मिळणार आहे. म्हणजे एक वेळ तुम्ही सॉफ्टवेअर खरेदी केला तर हा तुम्हाला लाईफ टाईम वापरता येईल. याच्यामध्ये अनलिमिटेड रेकॉर्ड स्पेस दिलेला आहे, म्हणजेच तुम्हाला शाळेच्या सुरुवातीपासूनचा रेकॉर्ड इथं भरता येणार आहे. प्लस यामध्ये जे युजर सेटिंगमध्ये आपण आलो, शैक्षणिक वर्ष सिलेक्ट करताना समजा 19-20 या वर्षातून 20-21 या वर्षामध्ये जायचं आहे, विद्यार्थी ट्रान्सफर करावरती क्लिक केली तर पाचवीतले सहावीत, सहावीतले सातवीत असे विद्यार्थी आपोआप ट्रान्सफर होतील. म्हणजे तुम्हाला प्रत्येक वर्षी विद्यार्थी भरण्याची सुद्धा आवश्यकता भासणार नाही. तर या प्रकारे हे सॉफ्टवेअर तुम्ही वापरू शकता. समजा या सॉफ्टवेअरची आवश्यकता आपणास भासली तर तुम्हाला जो नंबर दिला जाईल त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे सॉफ्टवेअर मागू शकता. धन्यवाद.